नमस्कार. आज आपण प्रधानमंत्री घरकुल योजना याबाबत माहिती घेणार आहोत. त्यासाठी काय काय कागदपत्र लागतात त्याची माहिती घेणार आहोत. तर सर्वप्रथम ग्रामपंचायतीच्या किंवा नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या नावाची घोषणा केली जाते. त्याच्यासाठी काही दिवसांच्या पूर्वी प्रतीक्षा यादी, वेटिंग लिस्ट आपण ज्याला म्हणतो, ती तयार केलेली असते आणि त्यानुसार त्या प्रतीक्षा यादीनुसार नंबर, नाव येत असतात. त्यासाठी लागणारी कागदपत्रे खाली नमूद केल्याप्रमाणे आहेत. त्यासाठी बाजारातून किंवा झेरॉक्सच्या दुकानावरून एक विहित नमुन्यातला अर्ज घेऊन यावा. तो त्यामध्ये सगळी प्रमाणपत्र वगैरे सगळे ऑलरेडी प्रिंटेड असतात. तो अर्ज घेऊन यावा. त्यासाठी दोन पासपोर्टचे फोटो लागतात, पासपोर्ट साईज फोटो, आपलं आधार कार्ड स्वतःचं, राशन कार्ड आणि राष्ट्रीयकृत बँकेच्या पासबुकची झेरॉक्स. गावात ग्रामपंचायत हद्दीत जर घर जागा असेल तर त्या जागेचा नमुना नंबर 8 किंवा शेतात राहायचे असेल तर ज्याचे नाव यादीत आलेले आहे त्या कुटुंबातील सातबारा, 100 रुपये किमतीचा स्टॅम्प पेपर आणि जे वर मी तुम्हाला कागद सांगितलेली आहेत ती सर्व झेरॉक्स प्रतीत स्वतःच्या सहीने सत्यप्रत केलेले म्हणजे अटेस्टेड केलेले असावे. अशा प्रकारची सर्व कागदपत्रे जोडून एका वेबसाईटवर टाका किंवा ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाकडे किंवा नगरपालिकेतील आवक जावकमध्ये ह्या अर्ज देऊन त्या बाबतीत रितसर रिशूड म्हणजे पावती घ्यावी आणि एक 8-15 दिवसाच्या अवसरानं त्याचे छाननी होऊन मग कोण ज्याचं सिलेक्ट झालं त्याच्या त्याच्या खात्यावर त्या अकाउंट नंबरवर सरकारच्या माध्यमातून पैसा वितरित केला जातो आणि आपलं घराचं बांधकाम सुरू करायचं. त्यानंतरही एक अट आहे की तुम्ही जसे जसं तुमचं घराचं बांधकाम प्रोग्रेसमध्ये राहील, अगोदर पाया खोदणे, नंतर बेसमेंट करणे, नंतर डोक्या एवढं बांधकाम दाखवणे, हे सगळ्या गोष्टीचे फोटो काढायचे. त्यासोबत शौचालय बांधणं हे अतिशय बंधनकारक आहे. शौचालय बांधलंच पाहिजे. आणि ते सर्व असे फोटो दिल्यानंतर शेवटचा हप्ता, ज्याला आपण किस्त म्हणू, ती किस्त, शेवटची किस्त हे सगळं घर कंप्लीट झाल्यानंतर, रंग दिल्यानंतर ते घराचे शेवटचा हप्ता मिळत असतो. यासाठी प्रयत्नशील राहावं. धन्यवाद. जेवढं काय लागत होतं ते आपलं या चॅनलवरून आपण पाठवलेलं आहे. चॅनलचं नाव आहे खरं ते खरंच. आणि विशेष म्हणजे सर्वांना विनंती करतो की या चॅनलला, या बातमीला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या या खरं ते खरंच या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.